कोणत्याही पार्लर किंवा क्रीम शिवाय घरातील काही वस्तूंचा वापर करून हातापायावरील त्वचेवरील सुरकुत्या म्हणा किंवा काळवटपणा, स्किन टॅनिंग पूर्णपणे नाहीशी होईल. अगदी साठ वर्ष म्हातारी त्वचा देखील तरुण होईल, टाईट होईल. अगदी घरातील या वस्तूंचा वापर करून तुम्ही हा शंभर टक्के रिझल्ट घेऊ शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. दोन स्टेपमध्ये हा घरगुती उपाय आहे. याचा फेशियलपेक्षाही जास्त तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. अगदी स्किन ग्लोईंग होते, स्किन टॅनिंग निघून जाते, सुरकुत्या निघतात, त्यासोबतच आपल्याला परमनंट असं सोल्युशन मिळतं. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. मी माझ्या चेहऱ्यावरती लावून लाईव्ह रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण प्रोसेस फॉलो करा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आपल्याला इथं बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ सर्वात उत्तम घरातील एक इंग्रेडियंट आहे, जी की आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं. त्या बेसन पिठामध्ये मी टाकलेली आहे थोडीशी हळद. हळद देखील आपल्या त्वचेसाठी खूप चांगली असते. अगदी फेस पॅक म्हणून आपण याचा बऱ्याच वेळा वापर केलाच असेल, पण एकदा या पद्धतीने याचा वापर करून बघा, तुम्हाला डबल याचा रिझल्ट मिळेल. यानंतर बघा, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं कच्चं दूध. कच्चं दूध नसेल तर तापलेलं दूध देखील टाकू शकता किंवा रोज वॉटर, गुलाबजल जरी टाकलं तरी चालतं दुधाऐवजी. तर इथे मी कच्चं दूध वापरलेलं आहे आणि दूध टाकून आपण याला पाहिजे तेवढं असं थोडं पातळ करणार आहोत. कमी जास्त प्रमाण जरी तुम्ही घेतलं तरी काहीच हरकत नाही. तर आता बघा, अजून थोडंसं दूध मी यामध्ये टाकलेलं आहे, कारण की हे पूर्ण असं घट्टसर वाटत होतं. आणि फेस पॅक तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवला असेल, पण क्लिन्झर म्हणून याचा एकदा वापर करा. बघा, तुमच्या स्किनमधील पूर्ण जे डेड स्किन असते किंवा ब्लॅक स्पॉट असतात, त्यासोबतच जे काळवटलेला चेहरा असतो, स्किन टॅनिंग म्हणा, स्किन बर्न किंवा त्यासोबतच बऱ्याच वेळा काय होतं, खूप जास्त स्किन अशी डल होते, तर त्यासाठी आपल्याला इथे हे हा उपाय करायचा आहे. तर हे मिश्रण तयार करायचं आहे. तर बघा, थोडंसं दूध मी अजून टाकलं, कारण थोडं पातळ करायचं होतं याला. आता यानंतर आपल्याला इथे वापरायचं आहे तुरटीचं पावडर. तुरटीचं पावडर स्किन टाईटनिंगमध्ये, स्किन व्हाईटनिंगमध्ये खूपच जास्त परिणामकारक आहे. तुरटीचा छोटा खडा घेऊन खलबत्त्यामध्ये मी त्याला बारीक केलेला आहे आणि त्याचं पावडर असं भरपूर तयार करून ठेवलेलं आहे, जे की वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येतं. चुटकीभर अगदी तुरटीचं पावडर यामध्ये टाकायचं, नसेल तर स्किप केलं तरी चालतं, पण असेल तर नक्की वापरा, खूप चांगला याचा त्वचेसाठी रिझल्ट येतो. तर आता हे मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स करून आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण दुसरा इथे आपल्याला जे मिश्रण तयार करायचं आहे ते तयार करून घेऊयात. दोन स्टेपमध्ये मी ही रेमेडी तुम्हाला म्हणलं होतं तसं या दोन्ही स्टेप खूप जरुरी आहेत. तर यानंतर बघा, आपल्याला इथे ना एक दुसरी वाटी, स्वच्छ वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये इथे आपल्याला टाकायचं आहे ॲलोवेरा जेल. फ्रेश कोरफडीचं तुमच्याकडे गर असेल ते जरी घेतला तरी चालतं. आणि इथे मी ॲलोवेरा जेल एक चमचाभर घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं चुटकीभर असं तुरटीचं पावडर टाकायचं आहे. जसं की मी म्हणलं, नसेल तर स्किप केलं तरी चालतं, पण असेल तर नक्की वापरा. आता बघा, ॲलोवेरा जेलमध्ये तुरटीचं पावडर टाकलं की जे जेल होतं ना घट्टसर, ते अगदी पाण्यासारखं असं होतं आणि हे मिश्रणच अगदी एक चमचाभर असं तयार होतं इथं. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन तीन थेंब कोकोनट ऑइल.
जी की आपल्या स्किनसाठी खूपच चांगलं आहे. स्किनला अगदी नरिश करतं आणि तुमची ऑइली स्किन असेल ना तर तरी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि त्यासोबतच बघा आता दोन तीन थेंब मी तेल टाकून याला मिक्स केलं आणि इथे आपल्याला लागणार आहे थोडंसं तूप. तूप जे आहे ना तर ते बघू शकता खूप थोडं घेतलेलं आहे, अगदी हरभरा एवढं तूप आपल्याला इथे लागणार आहे. आणि पातळ असेल तर पातळ घ्या, घट्टसर असं तूप असेल तर घट्टसर घेतलं तरी चालतं. आता हे तुम्ही म्हणाल खूप थोडं मी बनवलेलं आहे, तर तुम्ही याला जास्त देखील बनवून ठेवलं तरी चालतं. मी अगोदरच थोडं जास्त क्रीम बनवून ठेवलेली आहे. इथे बघू शकता बाजूला मी भरपूर बनवून ठेवलेली आहे. मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. परत एकदा तुम्हाला थोडं बनवून दाखवत आहे. तर बघा आता हे ना तूप टाकून चांगलं याला असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं फेटून घेतल्यासारखं घ्यायचं. या लिक्विडमध्येच हे असं मिक्स केल्यासारखं करायचं. पण लिक्विड मधील जो अर्क आहे तो पूर्ण तुपामध्ये येतो, पण लिक्विड असं वेगळं होतं, तूप घट्टसर बाजूला राहतं. तर ते आपल्याला हे असंच हवं आहे. तर बघू शकता याला चांगलं फेटून घेतल्यासारखं केलं की तूप असं क्रीमसारखं थोडंसं पांढरट फ्लफी दिसायला लागतं आणि हे परफेक्ट असं तयार होतं. त्यानंतर बघा तूप जे आहे ना तर ते असं पाण्याच्या वेगळं करायचं आणि एका चमच्याच्या किंवा बोटाच्या मदतीने याला असं थोडं बाजूला काढायचं. याला तुम्ही एखाद्या स्वच्छ डब्बीमध्ये, स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. आणि याला मी पूर्ण असं दुसऱ्या वाटीमध्ये, स्वच्छ वाटीमध्ये क्रीम पूर्ण ही काढलेली आहे, जी की आपण घरीच तयार केलेली आहे. तर आता हे जे लिक्विड आहे ना यामधील ते आपल्याला वापरायचं नाही, ते आपण बाजूला ठेवूयात. फेकून दिलं तरी चालतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला कधी कुठे कसं वापरायचं. सर्वात महत्त्वाची पहिली स्टेप इथे आहे की आपल्याला स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण सुरुवातीला जे बेसन पिठाचं मिश्रण तयार केलं ते इथे क्लिन्झिंगसाठी आपल्याला वापरायचं आहे. चेहऱ्यावरती याला तुम्ही अशा प्रकारे लावायचं, पूर्ण व्यवस्थित लावायचं. अगदी हातापायावरती जरी लावायचं असेल ना तरी तुम्ही वापरू शकता. अगदी बऱ्याच वेळा काय होतं, कमी वयातच त्वचा खूप जास्त लूज वाटते, अगदी त्याखाली सुरकुत्या दिसायला लागतात, डोळ्याखाली म्हणा किंवा ओठांच्या आजूबाजूला. तर अगदी फाईन लाईन्स ज्या आहेत त्या घालवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. स्किन टॅनिंग असेल तर ती निघून जाते, काळवटपणा, इतर डाग असतील तर हे सर्व अगदी म्हणजे एक सोल्युशन आहे भरपूर अशा समस्यांवरती. तर बघायला फेस पॅकसारखं लावून ठेवायचं नाही, पूर्ण चेहऱ्यावरती, त्वचेवरती, हातापायावरती तुम्हाला लावायचं असेल लावू शकता. लावल्यानंतर लगेचच आपल्याला इथे याला थोडंसं असं चोळल्यासारखं करायचं आहे. यामध्ये काय होतं, एकतर पूर्ण हे आतमध्ये जाऊन आपल्या त्वचेला स्वच्छ करतं, क्लिन्झिंगचं काम करतं आणि त्यासोबतच स्क्रब देखील आपला इथे होतो नॅचरलीच. आता बघा इथे मी थोडं कच्चं दूध घेतलेलं आहे, कारण की मिश्रण थोडंसं इथे घट्टसर झालं होतं. तर तुम्ही थोडं अजून पातळ जर केलं तर परत दूध घ्यायची गरज पडणार नाही. आणि थोडं थोडं दूध घेऊन मी अशा प्रकारे याला व्यवस्थित चेहऱ्याला चोळून घेत आहे. खूप जास्त दाबून चोळायचं नाही, त्वचा नाजूक असते चेहऱ्याची, फक्त हलक्या हलक्या हातानेच पण असं मसाज केल्यासारखं आपल्याला याला करायचं आहे. म्हणजे हे खूप छान आपल्या चेहऱ्याची क्लिन्झिंगचं काम करतं. तर आता चांगलं याला असं मी चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा किंवा असं टिश्यू पेपरने पुसून जरी घेतलं तरी चालतं. अगदी तुम्हाला ना यामध्येच अर्धा फरक जाणवेल. आणि आपण जी पुढची प्रोसेस करणार आहोत ना तर त्यामध्ये शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. तर आता बघू शकता मी याला असं टिश्यू पेपरनं थोडं पुसलेलं आहे. आता स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा, कोरडा करायचा, अगदी टवटवीत फ्रेश असं फील होतं. त्यासोबतच अगदी नॅचरल आहे, सर्वांच्या स्किनला सूट होणार आहे, त्यामुळे लगेचच तुम्ही याला करून बघा. आता आपण जी क्रीम तयार केलेली आहे ना ती घ्यायची आणि ती आपल्याला कोरड्या चेहऱ्यावरती अशा प्रकारे लावायची आहे. रात्री झोपण्या अगोदर लावू शकता, दिवसभरामध्ये तुम्हाला पाहिजे तेव्हा लावू शकता. आणि एकदाच याला भरपूर बनवून क्रीमला ठेवलं फ्रीजमध्ये तर अगदी भरपूर दिवस वापरू देखील शकता तुम्ही. मी भरपूर बनवून ठेवलेली आहे. सुरुवातीचं बेसन पिठाचं मिश्रण आठवड्यातून एक ते दोन वेळा करायचं आणि हे लावून व्यवस्थित चेहरा छान आपल्याला क्लीन करून घ्यायचा आणि त्यानंतर ही क्रीम लावायची. बाकी इतर वेळी फक्त चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून ही क्रीम लावली तरी चालतं. बेस्ट रिझल्ट येतो, स्किन टाईट होते, स्किन ग्लो करायला लागते, पूर्ण सुरकुत्या हळूहळू नाहीशा होतात. त्यासोबतच स्किन टॅनिंग निघून जाते, डाग असतील तर डाग निघतात. फेशियलपेक्षा जास्त चांगला रिझल्ट आणि परमनंट रिझल्ट तुम्हाला घरच्या घरी मिळू शकतो फक्त या घरातील काही वस्तूंचा वापर केल्यामुळे. आणि यासोबतच एक मसाज मी तुम्हाला दोन तीन मसाज दाखवणार आहे ज्यामध्ये की तुम्हाला स्किन टायटनिंगमध्ये मदत होईल. तर बघा आता मी याला चांगलं लावून घेतलं, चोळून घेतलं, व्यवस्थित त्वचेमध्ये अगदी जाईल असं याला व्यवस्थित चोळायचं आहे. आता बघा यात एक दोन तुम्हाला मसाज मी चेहऱ्याच्या दाखवल्या ज्या की स्किन टायटनिंगमध्ये खूप बेस्ट रिझल्ट देतात. नक्की दररोज ही क्रीम लावल्यानंतर करायचं. आणि हो, काही प्रश्न असतील कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.